अखेर सहाव्या दिवशी प्रशासनाच्या मध्यस्थीने सामाजिक कार्यकर्ते गुलाब पवार यांनी उपोषण सोडलं. सामाजिक कार्यकर्ते गुलाब पवार यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी sakri तहसील कार्यालयासमोर दिनांक 30 नोव्हेंबर पासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. यावेळी त्यांच्या उपोषणाला विविध पक्षांचे पदाधिकारी तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी भेट देत आपला पाठिंबा दर्शवला होता. 5 डिसेंबर मंगळवार रोजी त्यांची तब्येत खालावत जाते हे बघून आदिवासी संघटनेच्या वतीने त्यांना आमरण उपोषण मागे घेण्याची विनंती करण्यात आली. मात्र ते उपोषणावर ठाम होते. अखेर रात्री प्रशासनाच्या वतीने आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, sakriचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांनी उपोषणस्थळी भेट देत सामाजिक कार्यकर्ते गुलाब पवार यांना विनंती करत आश्वासन दिलं. शेवटी उपोषणाच्या सहाव्या दिवशी 5 सप्टेंबर मंगळवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांच्या मध्यस्थीनं उपोषणकर्त्यांना लिंबू सरबत पाजून उपोषण थांबवण्यात आलं. प्रशासनाने त्यांच्या मागण्याबाबत सकारात्मकता दाखवीत लेखी पत्र देऊन सामाजिक कार्यकर्ते गुलाब पवार यांना आश्वस्त करण्यात आलंय. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी अखिल शहा, sakri, जिल्हा धुळे.
लोकनायक न्यूज.